अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल, जसं की आपण सगळीकडे बघत आहोत की सध्या लग्नाचा मौसम सुरू आहे. सगळ्याच ठिकाणी हळदी कुंकवाचे कार्यक्रम केले जात आहेत, ज्याला आपण टिळा लावण्याचा कार्यक्रम असं म्हणतो. बऱ्याच ठिकाणी टिळा लावण्याचे कार्यक्रम सुरू आहेत, बऱ्याच ठिकाणी अजूनही जमवाजमवीचे कार्यक्रम सुरू आहेत. पण अजूनही माझ्या असंख्य भगिनी, माझे असंख्य दादा, माझ्या असंख्य ताई ज्या खूप टेन्शनमध्ये आहेत. कुणाचं स्वतःचं लग्न जमत नाहीये, कुणाच्या मुलाचं लग्न जमत नाहीये, कुणाच्या मुलीचं लग्न जमत नाहीये, कुणाच्या बहिणीचं जमत नाहीये, तर कुणाच्या भावाचं लग्न जमत नाहीये. ताई आम्हाला हवी तशी सून मिळत नाहीये, हवा तसा नवरा मिळत नाहीये, हवा म्हणजे ज्या ठिकाणी आम्हाला हवा आहे किंवा जसं आम्हाला हवं आहे तसं आम्हाला स्थळ समोरून येत नाहीये. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये फक्त विवाह जुळण्यासाठी, विवाह जमवण्यासाठी एक अत्यंत प्रभावी जालिम उपाय घेऊन आलेली आहे, जो खास फक्त आणि फक्त विवाह जुळण्यासाठी, लग्न जुळण्यासाठी हा फक्त उपाय आहे. बऱ्याच वेळा आपल्याला खूप टेन्शन येतं, शेजारच्या पाजारच्या एखादीचा विवाह जुळतो, आपण त्यांच्यापेक्षा खूप सुंदर असतो, चांगले शिकलेले असतो, बऱ्याच वेळा वेल एज्युकेटेड असतो, पण तरीही त्या व्यक्तीचा विवाह जुळतो व माझ्याच मुलीचा नाही, म्हणजे माझ्या मुलालाच चांगलं स्थळ मिळत नाही. बऱ्याच वेळा आपण खूप विचार करतो, बऱ्याच वेळा आपण खूप सेवा करतो, बऱ्याच वेळा आपण उपायही करतो, शांती करतो, काही ग्रह अस्थिर असतील तर ते सगळं करतो, पूजा अर्चा सगळं करतो, पण तरीही विवाह जमत नाही. विवाह जमण्यास विलंब होत आहे, हवं तसं स्थळ मिळत नाही किंवा ज्या ठिकाणी जसं स्वप्न असतं तर तसं काहीच घडत नाही. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी मी हा उपाय घेऊन आलेली आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला समोरून स्थळ येईल. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला जसं हवं तसं स्थळ तुम्हाला मिळून जाईल. ज्या ठिकाणी तुम्हाला विवाह जुळवायचा असेल किंवा करायचं असेल त्या ठिकाणी तुमचा विवाह जुळून जाईल. हा उपाय तुम्ही स्वतःसाठीही करू शकता, तुमच्या मुलासाठी करू शकतात, मुलीसाठी करू शकतात, भावासाठी करू शकतात किंवा मग तुम्ही तुमच्या बहिणीसाठीही करू शकता. बघा, बऱ्याच वेळा आपण थांबतो, 30 वर्ष वय होतं, 32 होतं, 25 होतं, 26 होतं, वय वाढत जातं. प्रत्येक वर्षी वाटतं आत्ता विवाह जमेल, आत्ता विवाह जमेल, पण तो योगच येत नाही. मग आपण ब्राह्मणांकडे जातो, भटजींकडे जातो, त्यांना आपण पत्रिका दाखवतो, मग त्यावर ते शांती करायला सांगतात, पूजा करायला सांगतात. प्रत्येकजण तितका खर्च अफोर्डेबल करतो असं नाही. अशा वेळेस आपण पूजा करू शकत नाही किंवा शांती करू शकत नाही, घाबरायचं काहीच कारण नाही. फक्त अशा वेळेस हा एक उपाय करा आणि या एका उपायाने 3 महिन्याच्या आत अनुभव घ्या. तुमच्या मुलाचा, मुलीचा किंवा अगदी कुणाचाही ज्याचा विवाह तुम्हाला जुळवायचा असेल, 3 महिन्यांच्या आत विवाह जुळल्याशिवाय राहणार नाही. आता हा उपाय आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हा उपाय करत असताना शुद्ध भावना हवी, मन पूर्ण आणि पूर्ण शुद्ध असायला हवं, पूर्ण पॉझिटिव्हिटी असावी, पूर्ण आपलं आतून बाहेरून जे शरीर आहे ते पवित्र असावं, त्यानंतरच हा उपाय करायचा. हा उपाय मंगळवारी, गुरुवारी किंवा कुठल्याही शुक्रवारी, मंगळ, गुरु आणि शुक्र तिघांपैकी कुठल्याही वारी तुम्ही करू शकता. सगळ्यात पहिले हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला स्वच्छ पवित्र स्नान करायचं आहे. सकाळ संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त उपाय करण्याच्या अगोदर अंघोळीच्या पाण्यात थोडं गोमूत्र, थोडं गंगाजल घालायचं आहे आणि त्या पाण्याने स्वच्छ स्नान करायचं आहे. स्वच्छ स्नान करून झालं की मग त्याच्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, लाल रंगाचा एक कापड घ्यायचा आहे, शेंडीवाला पाणीदार एक नारळ घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला 21 अख्खे हळकुंड घ्यायचे आहेत. मोजून 21 हळकुंड. हळकुंड म्हणजे हळदीचे कुडे, जे कुटून आपण ज्याची हळद बनवतो हीच हळकुंड. सगळ्यात पहिले काय करायचं, स्वच्छ स्नान झालं, डोक्यापासून पाणी घ्यायचं, लक्षात ठेवा, केस वगैरे धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर हा उपाय करण्यासाठी देवघरात एक दिवा लावायचा. त्यानंतर जे लाल रंगाचं कापड आहे ते देवघरामध्ये ठेवून द्यायचं. देवघरात जागा नसेल तर एखादं पाट किंवा चौरंग ठेवला तरीही चालेल. तिथे तुम्हाला एक लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि त्या लाल वस्त्रावरती तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. जो नारळ तुम्ही तिथे ठेवलेला आहे तर त्या नारळावरती तुम्हाला हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे. फक्त हळद थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घाला, एक पेस्ट बनवा आणि त्या नारळाला एक स्वस्तिक काढा. शेंडी देवघराकडे जाईल अशा पद्धतीने हा नारळ तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. नारळ जेव्हा तुम्ही कापडावरती ठेवाल तेव्हा तो उभा असावा, तो आडवा झोपलेला किंवा आडवा पडलेला नसावा. त्यासाठी काय करा, तो उभा राहण्यासाठी एखादा काहीतरी भिंतीला लावून ठेवा, म्हणजे तो चौरंग किंवा पाट भिंतीला लावून ठेवा किंवा मग देवघरामध्ये मागचा भाग असतो किंवा खांब असतात तर त्याला तुम्ही टेकून हा नारळ ठेवला त्या कापडावर तरीही चालेल. पण नारळ तुम्हाला उभा पाहिजे, नारळाची शेंडी ही अवकाशाकडे पाहिजे, अशा पद्धतीनेच तो नारळ ठेवायचा आहे. हळदीचं स्वस्तिक काढून झालं नारळावरती की त्या स्वस्तिकाच्या खाली तुम्हाला तुमची रास लिहायची आहे, जी तुमची रास असेल ती. आता समजा माझी रास कन्या आहे, प वरून माझं नाव आहे तर माझी रास कन्या आहे. आता कोणाची रास मिथुन असेल, कोणाची कर्क असेल, कोणाची सिंह असेल, कोणाची कुंभ असेल, वृश्चिक असेल, मिथुन, जी कुठली रास असेल ती तुम्हाला हळदीनेच, हळदीचं स्वस्तिक आणि स्वस्तिकाच्या खाली तुम्हाला तुमची रास लिहायची आहे. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर लाल रंगाचा घेतलेला धागा त्यामध्ये 21 हळकुंड गुंफायचे आहेत. जवळजवळच तुम्ही अटॅच करा.
21 हळकुंडा तुम्हाला त्या लाल रंगाच्या धाग्यात गुंफायच्या आहेत आणि त्याचीही माळ तयार करायची आहे. आता तयार केलेली 21 हळकुंडांची तयार केलेली माळ तुम्हाला त्या नारळाला, श्रीफळाला तुम्हाला अर्पण करायची आहे. पुन्हा एकदा नीट सांगते, नीट ऐका, नाहीतर बऱ्याच वेळा कन्फ्युजन होतं. सगळ्यात आधी नारळ घ्यायचा, तो स्वच्छ धुवायचा. धुतल्यानंतर जे कापड आपण चौरंगावर किंवा देवघरात ठेवलेलं आहे तर तिथे हा नारळ उभा करायचा. मागे टेकायला काहीतरी असेल तुम्ही टेकून ठेवला तरी चालेल, फक्त शेंडीवर पाहिजे अशा पद्धतीने नारळ ठेवायचा. नारळावरती हळदीचं स्वस्तिक काढायचं, त्याच्या खाली आपली रास लिहायची आणि त्याच्यानंतर लाल धाग्यामध्ये 21 मोजून 21 हळकुंडा गुंफून त्याची जी तयार झालेली माळ आहे ती बरोबर त्या नारळाला अर्पण करायची, नारळाला घालायची. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला जे रुक्मिणी स्वयंवर आहे हे तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. आता ज्यांना रुक्मिणी स्वयंवर येत नसेल, यूट्यूबला टाका, तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. ताई आम्हाला माहितीच नाही, त्यांनी काय करा, फक्त तुम्ही भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं एकत्रित स्मरण करा. भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं एकत्रित स्मरण करण्यासाठी तुम्हाला मी आता मंत्र सांगतीये. मंत्र विष्णू गायत्री मंत्र आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा विष्णू गायत्री मंत्र म्हणा. 21 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हटल्यानंतर 21 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणा. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. 21 21 वेळा हे दोनही मंत्र म्हणून झाले की त्याच्यानंतर हा जो नारळ आहे हा नारळ तुम्हाला त्या कापडातच गुंडाळायचा आहे. तो लाल कापड जो खाली ठेवलेला आहे त्यामध्ये हा नारळ व्यवस्थित आता तुम्ही आडवा केला तरीही चालेल, नारळ व्यवस्थित गुंडाळायचा आहे. तयार केलेली नारळाची ही पोटली जी लाल कापडात आहे ती तुम्हाला त्या व्यक्तीच्या कपाळाला लावायची आहे ज्या व्यक्तीचा तुम्हाला विवाह जुळवायचा आहे. तुमची मुलगी असेल तर मुलीच्या कपाळाला लावा, मुलगा असेल मुलाच्या कपाळाला लावा, बहीण असेल बहिणीच्या कपाळाला लावा, तुमचा भाऊ असेल तर भावाच्या कपाळाला लावा. आता समजा मी हा उपाय माझ्या भावासाठी किंवा बहिणीसाठी करतीये पण ते दोघे पण इथे नाहीत, अशा वेळेस काय करा, त्यांचा फोटो असेल तर त्या फोटोला स्पर्श केला तरीही चालेल, त्यांचं एखादं वस्त्र असेल त्याला तुम्ही स्पर्श केला तरीही चालेल. ठीक आहे. त्यानंतर हा नारळ तुम्हाला तिथून उचलायचा आहे त्यांना स्पर्श केल्यानंतर, आणि हा नारळ तुम्हाला त्यांची आता त्यांची साडी असेल, शर्ट असेल, त्यांचा ड्रेस असेल, ओढणी असेल, जे काही त्यांचं कापड असेल तर त्या कापडामध्ये हा नारळ तुम्हाला गुंडाळायचा आहे. म्हणजे लाल कापडात गुंडाळलेला हा नारळ म्हणजे त्याची जी पोटली आहे ही तुम्हाला त्या व्यक्तीच्या, ज्या व्यक्तीचा विवाह जुळवायचा आहे त्या व्यक्तीच्या कापडामध्ये तुम्हाला ही पोटली गुंडाळायची आहे. तुमच्या कपाटामध्ये गुप्त ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. तुम्हाला 21 ते 41 दिवस तरी आपल्या कपाटामध्ये गुप्त ठिकाणी ही पोटली ठेवून द्यायची आहे. 21 किंवा 41 दिवसात ती अजिबात काढायची नाही. 21 दिवसांमध्ये तुम्हाला 100% खात्रीने सांगते, आवर्जून विवाहाचे स्थळं सुरू होतील, योग यायला लागतील. कितीही कितीही अडीअडचणी असतील तर त्या दूर होतील आणि तुमचे विवाह जुळायला लागतील. 21 दिवसात नाही, 41 दिवसात तरी आवर्जून होतील. 21 किंवा 41 दिवस यामध्ये जर तुम्हाला अनुभव आला, इच्छा पूर्ण झाली, विवाहाचे योग सुरू झाले, विवाह जुळला की त्यानंतर हा नारळ कपाटातून गुपचूप काढायचा, कुठल्याही गणपतीच्या मंदिरात घेऊन जायचा आणि तिथे गेल्यानंतर हा नारळ जो आहे हा नारळ गणपतीच्या मंदिरामध्ये फोडायचा. अर्पण करायचा नाही तर फोडायचा. फोडलेल्या नारळाच्या ज्या वाट्या आहेत यातील एक वाटी तिथेच ठेवायची आणि एक वाटी घरी आणून प्रसाद स्वरूप ती खायची. बघा, विवाह जुळण्यासाठी हा खूप प्रभावी तोडगा आहे. ज्यांनी खूप सेवा करून म्हणजे कंटाळलेले आहेत, थकलेले आहेत, काहीच होत नाही आहे, तर त्यांनी हा उपाय करायला काहीच हरकत नाही, कारण हा 100% अनुभव सिद्ध उपाय आहे. नक्की करा. बघा, खूप <clears throat> तुमचं कोणी मित्र मैत्रिणी असतील, शेजारी पाजारी असतील, ज्यांच्या घरात अशी काही समस्या असेल तर तुम्ही त्यांना देखील हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा आणि त्यांना देखील हा उपाय जो आहे तो करायला सांगा. श्री स्वामी समर्थ.